नमस्कार मित्रांनो, माऊली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे आता ही सायली या अर्जुनच्याच बोलण्याचा विचार करत असते, कारण जेव्हा ह्या अर्जुनने या प्रियासमोर सायलीवर असलेल्या प्रेमाची कबुली दिलेली असते तेव्हा आता इकडे ही सायली त्याचाच विचार करत असते. आता सायलीचे काही लक्ष कुठेच लागत नसते. तेवढ्यामध्ये विमल बोलते की अहो सायलीताई, तुमचं लक्ष कुठे आहे? इकडे आता अर्जुन हा किचनमध्ये येऊन बसलेला असतो. अर्जुन ह्या सायलीला बोलतो की सायली, मी आज जेवणार नाहीच आहे, तुम्ही जर मला जेवण भरवलं तरच मी जे तरच मी जेवेल असे पण अर्जुन सायलीला बोलतो. त्यावर आता सायली ही अर्जुनकडे बघत राहते. त्यावर आता सायली लगेच स्वतःच्या हाताने या अर्जुनला जेवण हे प्रेमाने भरवते. इकडे असं बघायला मिळतं की आता सायली जेव्हा या अर्जुनला जेवण प्रेमाने भरवत असते त्यावेळेस आता अर्जुन या सायलीचा हात आपल्या हातात धरतो आणि बोलतो की खरोखर माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे सायली, असे पण आता अर्जुन सायलीला बोलतो. त्यानंतर आता ही सायली इकडे किचनमध्ये येऊन आता गाजर कट करत असते, परंतु सायलीचं काही त्या गाजर कट करण्याकडे लक्षच नसतं. खाली गाजर कट करताना सायलीचं अजिबात त्या गाजराकडे अजिबात लक्षच नसतं. त्यानंतर सायली ही किचनमध्ये काम करत असते, तर आता अर्जुन ह्या सायलीकडे एकटक बघत राहतो. त्यानंतर आता इकडे अर्जुन या सायलीला बोलतो की माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही, असे पण आता अर्जुन या सायलीला बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही प्रिया रूममध्ये येते. आता ज्यावेळेस ह्या प्रियाला अर्जुनने माझं प्रेम सायलीवर असल्याची कबुली दिलेली असते त्यावेळेस इकडे आता प्रिया खूप घरामध्ये येऊन खूप अस्ताव्यस्त त्या वस्तू फेकू लागते आणि खूप काही धिंगाणा घालू लागते. आता ही प्रिया इतकी काही भडकलेली असते. प्रिया ही आपल्या मनाशी बोलते की अर्जुन, तू जे काही माझ्याशी वागला ना ते अगदी चुकीचं वागला, मी नाही सहन करू शकत आता, असे पण आता ही प्रिया आपल्या मनाशी बोलत असते. हे जे काही तू माझ्याशी केलेलं आहे ना ते मी सत्य डोळ्यासमोर ठेवून आता इथून पुढे तुझ्याशी वागणार आहे आणि इथून पुढे तुला कधीच माफ करणार नाही मी, असे पण आता ही प्रिया आपल्या मनाशी बोलते. इथून पुढे फक्त मी तुझ्या बायकोकडे बघणार आहे, तिला कसा त्रास होईल हे मी आता वागणार आहे, असे पण प्रिया आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की चैतन्य आणि अर्जुन दोघे रूममध्ये असतात. आता हा अर्जुन या चैतन्याला बोलतो की अरे तू मित्र आहे की शत्रू आहे, मी तुला माझ्या मनातली सर्व काही भीती सांगितली आणि तू मला वरून भीती दाखवतोस का, असं का करतोस रे मला तू, असे पण आता अर्जुन या चैतन्याला बोलतो. आता जर मिसेस सायली मला सोडून गेल्या तर मी काय करू, बोल ना चैतन्य तू, असे पण आता अर्जुन या चैतन्याला बोलतो. दुसरीकडे आता हा चैतन्य या अर्जुनला बोलतो की खरोखर केस तर खूप अवघड आहे. त्यावर आता इकडे अर्जुन सुद्धा बोलतो की हो ना, केस तर खूप अवघड आहे. त्यानंतर आता अर्जुन या चैतन्याला बोलतो की मला माहीत आहे तू नक्कीच ही केस सोडवशील. तर आता चैतन्य बोलतो की हो ना. तर आता सायली ह्या दोघांमधील सर्व काही बोलणं ऐकत असते. त्यानंतर आता अर्जुन हा आपल्या मनाशी बोलतो की आता मिसेस सायली मला सोडून जाणार आहे, आता कशाच्या राहत ते इथे, असे पण आता अर्जुन आपल्या मनाशी बोलतो. इकडे आता सायली ही आपल्या मनाशी बोलते की मी उगाच माझ्या मनामध्ये या अर्जुन सरांविषयी जे काही प्रेम होतं ते लपून ठेवलं, मी याच्या अगोदरच माझ्यासुद्धा मनामध्ये जे काही सरांविषयी प्रेम होतं ते सांगायला हवं होतं.
आता तर मला कळालेलं आहे की तुमचं माझ्यावर प्रेम आहे म्हणून मी पण आता माझ्या भावना लपून ठेवणार नाही असे पण सायली ही अर्जुनला आता आपल्या मनाशी सांगत असते. आता अर्जुन व सायली दोघे एकमेकांसमोर येतात. आता अर्जुन व सायली दोघे एकमेकांना तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे आणि अर्जुनसुद्धा सायलीला बोलतो की मला पण तुम्हाला काहीतरी सांगायचे असे एकमेकांबरोबर संगतच बोलतात. त्यावेळेस आता ही सायली लगेच अर्जुनला बोलते की हो का, मला पण तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तर अर्जुन बोलतो की हो का, मला पण सांगायचं आहे. मी प्रियाला सांगितलं की माझं सायलीवर प्रेम आहे असे पण अर्जुन या सायलीला बोलतो. तर आता सायली ही अर्जुनकडेच बघत राहते. त्यावर आता सायली बोलते की सर, ज्यावेळेस तुम्ही आणि तन्वी रूममध्ये बोलत होते ना त्यावेळेस मी तुमच्या दोघांमध्ये सर्व काही बोलणं ऐकलं. तर आता इकडे अर्जुन बोलतो की हो, आपलं जे काही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालेलं आहे ना त्यामध्ये मी कुठे इंटरफेअर केलेलं नाही आहे. त्यानंतर आता इकडे अर्जुन हा या सायलीला बोलतो की तन्वी माझ्या खूप जवळ येत होती, त्यामुळे मी या तन्वीला स्पष्टपणे सांगितलं की अजिबात तू माझ्याजवळ येऊ नको आणि माझं माझ्या सायलीवर प्रेम आहे अशी मी कबुली या तन्वीसमोर दिली असे पण अर्जुन आता या सायलीला बोलतो. त्यानंतर आता अर्जुन बोलतो की हे जे काही मी बोललो ना ते तन्वीसमोर अगदी खोटं बोललो, कारण तिच्याबरोबर एवढं प्रेमाचं नाटक केलं तरी पण तिच्या तोंडातून सत्य निघालंच नाही, त्यामुळे मला तिच्यासमोर सुद्धा आपलं प्रेमाचं खोटं नाटक करावं लागलं, बोलावं लागलं असे पण अर्जुन या सायलीला बोलतो. त्यावर सायली थोडीशी अपसेट होते. सायली लगेच आता विचार करू लागते, कारण अर्जुनला भीती वाटत असते की आपण जर सायलीला खरं प्रेम आहे सांगितलं तर सायली जर निघून गेलं तर काय करायचं. त्यामुळे आता अर्जुन हे सर्व काही सायलीशी खोटं बोलत असतो. त्यानंतर आता अर्जुन या सायलीला विचारतो की तुम्हाला मला काय सांगायचं होतं. त्यावर आता इकडे ही तन्वी बोलते की काय नव्हतं सांगायचं, बरं झालं तुम्ही तन्वीसमोर हे सर्व काही खोटं बोलले असे पण आता सायली या अर्जुनला बोलते.